GONDIA जिल्ह्यामध्ये आदिवासी विकास महामंडळाद्वारे धान खरेदी करण्यात येतं. जिल्ह्यामध्ये आदिवासी विकास महामंडळाची एक्केचाळीस केंद्र कार्यरत असून या एक्केचाळीस केंद्रांवर सुमारे सहा लाख क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली आहे. परंतु गेल्या सहा महिन्यांपासून राईस मिलर यांनी धानाची उचल न केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर हजारो क्विंटल धान्य हे खराब झालेलं आहे. कारण आदिवासी विकास महामंडळाच्या केंद्रावर अनेक ठिकाणी गोडाऊन नसल्यानं हा धान खराब झालाय आणि आताही तूट भरून कोठून काढावी असा प्रश्न केंद्र अध्यक्षांना लागलेला आहे. शासनानं क्विंटल मागे एक किलो तूट ही शासनाद्वारे दिली जाते, परंतु आता हजारो क्विंटल धान हा उचल न केल्यानं खराब झाल्यानं याची भरपाई कुठून करणार असा प्रश्न आता केंद्र अध्यक्षांना सतावतोय. आणि गेल्या अनेक वर्षांपासून केंद्र संचालकांची कमिशन सुद्धा मिळालं नसल्यानं शासनास केंद्र संचालकांनी विनंती केली आहे की लवकरात लवकर कमिशन द्यावं, जेणेकरून तुटीच्या संदर्भानं योग्य ते निर्णय घेण्यात येतील अशी अपेक्षा आता केंद्र अध्यक्ष करीत आहेत.
रब्बी हंगामामध्ये डौकी आणि भरेगाव दोन्ही सेंटर मिळून पंचवीस हजार क्विंटल धानाची खरेदी झालेली आहे. खरेदी आम्ही नोव्हेंबरमध्ये केला आणि त्याच्यामुळे दोन महिन्याच्या आत महामंडळ शासनानं उचल करायला पाहिजे होती, पण विलंब खूप झालेला आहे आणि धानाची उचल आता करत आहे. एकतर सोसायटीला गोडाऊन नसल्यामुळे खरेदी आम्ही उघड्यावर करतो. एकतर शासनाने गोडाऊनची व्यवस्था करायला पाहिजे, त्यामुळं आमचं धानाच धानाच सडलाही नसता, पण धानही हे हजार क्विंटलच्या वर खराब झालेलं आहे. आणि सगळ्या सोसायटीची परिस्थिती अशी आहे की जो घटतूट येईल ते संस्थेला जबाबदार धरतील आणि ते आम्ही कुठून देणार. एकतर कर्मचाऱ्यांचा पगार मिळत नाही आणि जेव्हा धान उचल करतात हमालाची रोजी आम्हाला देणगीमधून द्यावं लागतं. जर सप्टेंबरमध्ये आमसभा आहे शेतकऱ्यांची, तर ते आम्हाला विचारणार की आम्ही जेव्हा क्विंटलच्या मागे एक किलो देतो त्या धानाचं काय झालं, तर आम्ही सांगणार काय? ते तर संस्थेला जबाबदार धरतील. पण परिस्थिती अशी आहे की जे हमालाची रोजी आहे ती आम्हाला देणगीमधून द्यावं लागतं, एकतर पेमेंट नाही. त्याच्यामुळे आमची मागणी अशीच राहील की एकतर अठरापासून अठरा एकोणीसपासून शासनानं कमिशनसुद्धा दिलेले नाही. तर आम आमचा जरा या प्रसार माध्यमातून निवेदनही करत करत आहे की कमिशन पण संस्थेला द्यावं, त्यातून कमीत कमी थोडंफार मार्ग निघेल.
अशी परिस्थिती सर्व केंद्राची आहे का?
सगळ्याच केंद्रामध्ये अशीच परिस्थिती आहे. उघड्यावर धान्य घेत आहेत आणि गोडाऊन नसल्यामुळे हे धान खराब होण्याचे चान्सेस याने खूप जास्त राहत. महामंडळ सोसायटी अंतर्गत एक्केचाळीस केंद्रामध्ये धान खरेदी करत असते आणि सहा लाख खरेदी झालेली आहे सोसायटी. याला जबाबदार महामंडळ आणि शासनच जबाबदार आहे. आणि शासनाने आणि महामंडळाने जर लवकरात लवकर हे धानाची उचल केली असती तर धान खराब झालाही नसता आणि जे येणारा जो कमिशन आहे ते लवकरात लवकर मिळालं तर संस्थेला बरं होईल.